ह्याचा काय जॉबचा ना ना पताच नाही आहे. कधी पण उठसूट काम. जोशमध्ये हाऊजी जोश.
आहे.
मला टोपी नाही काढणार, टोपी असं कोणी काढलेलं आहे?
मित्रांनो, वाडेकरांनी परत हरवले आहेत.
काय झालं काय?
मला काय लॉक ठेवलं याला, पहिल्याला टाकला मला माहितीये.
मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि आपला एक मित्र बघा, ह्याचा काय जॉबचा ना ना पताच नाही आहे. कधी पण उठसूट काम. किती सकाळी चार साडेचार वाजल्यापासून ना <laughs> लॅपटॉप घेऊन बसलेला आहे.
आणि फिरताना पण कॉलवर होता.
म्हणजे याने सुट्टी घेतली ना, ती सुट्टीमध्ये सुट्टी पण ती ना कामामध्येच जाते. अर्धा तर कॉलवरच असतो. आणि आपले वाडेकर दादा एकदम रायडिंगसाठी तयार, जोश जोशमध्ये हाऊजी जोश.
हे आहे.
वाडेकर एकदम ठणठणीत झालेले आहेत डायरेक्ट रायडिंगसाठी. अरे ताकद दाखव,
हम्म.
ताकद दाखव.
हे अपनी आहे ताकद आहे. हे गरम होत आहे.
थ थंडीच्या दिवसामध्ये तुला कसलं गरम.
काय माहिती याला गरम व्हायला लागलंय.
मित्रांनो, आता आम्ही निघू, फ्रेश वगैरे होऊन सातपर्यंत आम्ही निघू.
चल मी जातो वॉशरूमला.
चला आता सर्व आम्ही फ्रेश वगैरे होतोय, भेटू आता थोड्याच वेळात. मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे, सगळे फ्रेश झालेले आहेत, सर्व चालू आहे. वाडेकराचं पण सेटअप झालेलं आहे, परत फ्रेश होऊन परत झोपलाय. मित्रांनो मित्रांनो हेल्मेटचं वायझर नेहमी पुसत राहा, कारण आपल्याला पुढची विजिबिलिटी दिसणं गरजेचं आहे.
We are ready to move out for riding. Let's go. चला मित्रांनो, तर निघायची तयारी झाली, सगळ्यांची तयारी एकदम. अमृत आम्ही यांच्याकडे थांबलो होतो. श्रुतीच्या आम्हाला इमर्जन्सीमध्ये रूम भेटलं याच्यामुळे.
थंड झाली आहे गाडी.
जय शिवराय मित्रांनो, सुप्रभात. आणि आता सकाळचे वाजले आहे सात. आधी आपण श्रुतीच्याकडे जाणार आहे तिला भेटायला, म्हणजे आपण जातो आहे मुंबईला आणि आज आमचा परतीचा दिवस आहे मुंबईला जाण्याचा. मग आधी तिला भेटून आपण जाणार आहे मुंबईला. आणि मुंबईला जाण्याच्या आधी आम्ही काही ठिकाणे करणार आहोत. आधी आपण जाणार आहोत इकडे पुण्यामध्ये एक चांगली बेकरी आहे असं मयूर बोलला होता. आता तिकडे भाकरवडी वगैरे चांगली भेटतात आणि त्या बेकरीचं नाव आहे कयानी बेकरी. आणि खास करून या कयानी बेकरीला आम्ही चाललो आहोत मयूरसाठी, कारण मयूर बोलला तिकडेच्या भाकरवडीचा चव वेगळाच असतो आपल्या नॉर्मल भाकरवडीपेक्षा.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय श्रुतीच्या इथं.
आता बघूया तिकडे गेल्यावर आणि आपण टेस्ट पण करूया कशी लागते ही भाकरवडी.
श्रुती चालली आहे.
मित्रांनो, ही बघा श्रुतीच्या इकडे उभी आहे.
अरे काय
<laughs> गेली ती.
हा.
ए चल मयूर, इथं चाय प्यायला जाऊ. वाडेकर पण असाच करत होता दादा.
अरे
तुका थंड वगैरे पिलेले की काय रात्री?
नाही नाही, मला सर्दीच आहे आठ दिवसापासून.
अच्छा.
मला स- थंडी सहन नाही होत.
हा.
मला लय सर्दी.
<laughs>
तू कानाला बांध रे बाबा, तू आजार होशील जाऊन. कानाला बांधा.
हम्म, त्याला सांगितलंय मी.
कानात हवा जाईल उगाच. फुगशील नाही.
काय त्याचं हेल्मेट पण हे नाहीये जरा.
मित्रांनो, आधी आपण चहा पिऊया, कारण सकाळपासून आम्ही काही काहीच नाश्ता केला नाही आहे.
नाश्ता पण झाला नाही.
आणि नंतर आपण कयानी बेकरीला जाऊया.
थांब रे बाबा, मला
आणि पुढचे अजून दोन डेस्टिनेशन आहे ते आम्ही जाताना करणार आहोत, ते तुम्हाला सांगतो.
व्यवस्थित जा, पोहोचला फोन करा.
हो,
काय करायचं तुला?
त्याला व्हिडिओ काढायला सांगायचंय.
असा व्हिडिओ पाहिजे.
<laughs>
निघा.
चल मग भेटू, बाय.
बाय बाय. चल बाय. व्यवस्थित जा, गाडी हळू चालवा.
हम्म.
त्याला बघत राहा.
हो, त्याला मी मिरर मध्ये बघत असतो. चालेल, तू पण काळजी घे. चल बाय.
हो हो, बाय.
मित्रांनो, ही बघा समोर तुम्हाला हिंदुस्तान अँबॅसेडर दिसत आहे, कारण आता अशा गाड्या बंद झाल्या आहेत आणि रोडवर पण कमी आहेत. मित्रांनो, आपल्याला ही समोर दिसत आहे ती अल्बर्ट एडवर्ड इन्स्टिट्यूट लायब्ररी आणि त्याच्यासमोरच आपल्याला पुढे गेल्यावर कयानी बेकरी दिसेल. चला तर आपण आतमध्ये जाऊया.
ते काय घेतोय?
मित्रांनो, आपल्याला इकडे जास्त तर केक्स आणि ब्रेडच दिसत आहेत. मयूरला काय भाकरवडी काय भेटत नाही आहे. मयूरचा इथे येऊन पचका झाला, पण केक्स वगैरे इकडे एकदम मस्त आहेत. आम्ही आता एक टेस्ट केली, चांगला लागला. आणि इकडे केकची वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आहेत. मित्रांनो, भाकरवडी तर भेटली नाही, पण आम्ही ब्रेड मँगो केक घेतला आणि काही स्टिक्स होत्या त्या घेतल्या. स्टिक्स तर आम्ही चेक नाही केल्या काय आहेत, पण जरा चांगल्या दिसल्या म्हणून आम्ही स्टिक्स घेतल्या तिघांनी पण. मित्रांनो, आता आपण बिर्ला टेम्पलला जाणार आहोत, जे शिरगावला आहे. आणि तसंच त्याच्या पुढे श्री प्रतिशिर्डी साईबाबा टेम्पल पण आहे, तिथं पण आपण व्हिजिट करणार आहोत. आणि हे हायवेला लगतच आहे बिर्ला टेम्पल. आणि बिर्ला टेम्पलच्या पुढे दोन किलोमीटर अंतरावरच श्री प्रतिशिर्डी साईबाबा टेम्पल आहे. तर तुम्ही कधी पण पुण्यावरून मुंबईला जात असाल तर इकडे नक्की व्हिजिट करा, कारण हे जास्त आतमध्ये पण नाही आहे. मित्रांनो, असा हायवे जर भेटला जर ना तर गाडी चालवायची वेगळीच मजा आहे, एकदम आनंद वेगळाच वाटतो अशा स्पीडमध्ये गाडी चालवायला, आणि तो आनंद रायडर लोकांना समजू शकतो.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे शिरगाव. हे तुम्हाला दिसत असेल शिरगाव, शिरगाव साई मंदिर. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि तिकडे आपल्याला बिर्ला टेम्पल करायचं आहे. नंतर आपल्याला प्रतिशिर्डी साईबाबा ते जायचं आहे. आता रोहित आणि अजून आहेत मागे आहेत, काहीतरी चार किलोमीटर पाठी आहेत, ते येत आहेत आता. तर ते आल्यावर आता आत- आतमध्ये जाऊ आपण.
मित्रांनो, आता हे बघा वाडेकरांनी आलेले आहेत. चला आता आपण जाऊया आतमध्ये. मित्रांनो, हायवे पासून दोन मिनिटाच्या अंतरावर फक्त बिर्ला गणपती टेम्पल आहे.
पण इथं आता पार्किंग लावलेली आहे. पार्किंगसाठी करताना इकडे बघा, इकडे आपल्याला वर जायचं आहे. असं आहे बघा. एवढं पार्किंग आहे साईडला इकडे. हो, दोन गाड्या आहेत. फोर फाय सिक्स वन आहे अजून सिक्स वन. किती आहे? वीस रुपये. मित्रांनो, पार्किंगसाठी प्रत्येकी वीस रुपये घेतले. आणि इकडे बघा गार्डन टाईप पण आहे आणि हा आहे गेट. आणि गेटवरून तुम्हाला तो बघा वर तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती दिसत आहे. हायवेवरून पण तुम्हाला बाप्पाची मूर्ती दिसेल, एकदम मोठी आहे, उंच. मित्रांनो, आपण आता एकशे एकोणऐंशी सीड्या पार करून आता वर पोचलो आहोत. आणि तुम्हाला ह्या एकशे एकोणऐंशी सीड्या जास्त वाटत आहेत, पण तुम्ही पाच ते दहा मिनिटामध्ये या सीड्या पार करून वर पोचू शकता. आणि बाप्पाच्या मूर्तीचं वजन एकूण एक हजार टन आहे आणि मूर्ती चौपन्न फूट उंच आहे. आणि बाप्पाची मूर्ती बसलेली आहे, त्याचा खालचा प्लॅटफॉर्म आहे, त्याची उंची एकूण अठरा फूट आहे. आणि मित्रांनो, ही जी मूर्ती बनवली आहे ते दोन शिल्पकारांनी बनवली आहे. त्याच्यामध्ये एकाचं नाव होतं मातुरामजी वर्मा आणि दुसऱ्याचं नाव होतं म्हणजेच मातुरामजी यांचा मुलगा नरेश कुमार वर्मा. आणि हे दोघे पण राजस्थानचे राहणारे होते. आणि बाप्पाची मूर्ती बनवण्याचं कारण म्हणजेच वसंत बिर्ला आणि सरला बिर्ला यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता बाप्पाची मूर्ती बनवण्याची. आणि ही मूर्ती रिइन्फोर्स कॉन्क्रीट म्हणजेच लोह, दगड आणि सिमेंट पासून बनवलेली आहे आणि त्यानंतर त्यावर तांब्याची परत बसवलेली आहे. आणि मित्रांनो, या मूर्तीचं उद्घाटन जानेवारी दोन हजार नऊ मध्ये केलं होतं.
मित्रांनो, आता दर्शन करून खाली आलेलो आहे बिर्ला गणपतीचा. आता आपण जात आहोत प्रतिशिर्डी साईबाबा. इथून ते दोन किलोमीटर फक्त आहे. तर तुम्हाला दाखवतो आता कसं जायचं ते. मित्रांनो, आता आपण पोचलो आहे आपल्या डेस्टिनेशनपर्यंत. बिर्ला टेम्पलपासून हे दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि इथं बाईक पार्किंगसाठी तुम्हाला बाहेरच जागा आहे. साईबाबा मंदिर आहे, त्याच्या बाहेरच ते पार्किंग तुम्हाला दिसेल. आणि पार्किंगसाठी तुम्हाला इथं शुल्क पण नाही आहे, तुम्ही बाहेर लावू शकता. मित्रांनो, हा आहे मुख्य प्रवेशद्वार. मित्रांनो, आतमध्ये एंट्री केल्यावर आपल्याला राईटला एक गुरुस्थान दिसेल. तिकडे साईबाबा विश्राम करत असत आणि त्याच्या बाजूलाच पिंपळाचं झाड आहे. आता आपण चाललो आहे समाधीस्थानाकडे, जे ॲक्च्युअल तिथलं मंदिर आहे. आणि हा समोर तुम्हाला राईटला दिसत आहे तो आहे मुख्य प्रवेशद्वार. आणि आतमध्ये आपल्याला फोटो वगैरे व्हिडिओग्राफी करायला भेटणार नाही आहे.
काय
दर्शन झाल्यावर आम्ही महाप्रसादाचं कुपन घेतलं आणि महाप्रसादाचं कुपन कुपनचं टायमिंग आहे स दुपारी बारा ते तीन आणि संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत. आणि या कुपनमध्ये तुम्ही भरपूर अनलिमिटेड खाऊ शकता आणि या कुपनची प्राईस आहे पन्नास रुपये.
खाली बघ.
हे तुम्हाला मोठं पॅलेस राजवाडासारखं दिसत आहे.
हा, तिथे जेवायला भेटेल.
हे आहे अन्नक्षेत्र.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय जेवायला आणि पन्नास रुपयाचं एक कुपन. मग आम्ही तिघांचं आमचं दीडशे झालंय.
आणि मित्रांनो, ह्या राजवाड्यासारखं महल आहे, ते आतमध्ये अन्नक्षेत्र असं दिसतं. आणि इकडे पाचशेच्या पाचशेपर्यंत माणसं जेवू शकतात आरामात.
महेश बघा घेऊन येतोय शिरा ना, शिरा बटाट्याची आणि म्हणजे कालवण टाईपमध्ये आहे, बटाटा वगैरे, डाळ भात आणि चपाती पन्नास रुपयाला. आणि तुम्ही किती वेळा पण घेऊ शकता, अनलिमिटेड खाऊ शकता पन्नास रुपयामध्ये. मित्रांनो, जेवण एकदम मस्त होतं, एका थाळीमध्येच पोट भरलं. आणि मयूरला आवडला शिरा. मयूर, शिरा कसा होता?
एकदम जबरदस्त.
मयूर दोन वेळा गेला खायला. आणि वाडेकर वाडेकर वाडेकरचं तर पूर्ण पोट जाम झालेलं आहे.
Full pack. Now pack this.
चला आता मित्रांनो, आपला आता BikeRiding चालू झाली आहे आणि इथून मित्रांनो मुंबई अजून एकशे पंचवीस किलोमीटर आहे आणि आम्ही आता नॉनस्टॉप जाणार आहे. बघू मध्ये कुठेतरी स्टॉप घेतलं तर घेऊ पाच मिनटं दहा मिनटासाठी. आणि आता वाजले आहेत बारा आणि मॅपवर दाखवत आहेत साडेतीन तास लागणार आहेत मुंबईला पोचायपर्यंत.
चालू आहे.
मित्रांनो आता आम्ही थांबलो आहे खंडाळा घाटाला आणि दोन चार असे फोटो काढायला थांबलो आहे. आणि वाडेकर बघा काहीतरी मनामध्ये विचार करतोय की मी कसा पोज मारू. आणि बघा स्टाईलमध्ये उभा आहे कसा.
आला मला टोपी नाही काढणार, असं कोणी काढलेलं आहे?
मित्रांनो तुम्ही जर पुण्यावरून येत असाल तर हा बघा तुम्हाला सरळ रस्ता जातोय तो मुंबई पुणे एक्सप्रेसवेला जातोय आणि हा लेफ्ट मारला तर तुम्ही हा लोकल रोड आहे. जर तुम्ही समोरून गेलाय सरळ तर तुम्ही डायरेक्ट एक्सप्रेसवेला जाणार आणि तिकडे तुमची पोलीसवाले वाट बघत असणार फाईन मारण्यासाठी. म्हणून कधी पण तुम्ही ह्या रोडने जात असाल तर हे लक्षात ठेवा.
मित्रांनो वाडेकरांनी परत हरवले आहेत, म्हणजे रस्ता जरा चुकले, जरा दुसऱ्या वेळेने गेले ते. आता मी त्यांच्याकडे थांबलो आहे, मयूर थांबायला बोललाय मला. आता बघू आता हे कधीपर्यंत येत आहेत. मला वाटलं रस्ता चुकणार नाही, त्यांना माहिती असेल. मी आलो पुढे आणि मला बोलले ते पुढे जायला आणि स्व- रस्ता माहिती आहे. आता काय बघू आता कधी किती टाइम लावतायत. ते जरा हायवेला जाऊन पोचले.
काय झालं काय?
मला काय मॅप ठेवला याला, फ्रीवेला टाकला मला माहितीये. आणि असा माहितीये जीव मुठीत धरून उलटा उलटा आणला मी. आणि बोलतो चल, बोलतो काय माहितीये काय, डायरेक्ट खालापूरला बाहेर पडूया. चला खालापूरला बाहेर डायरेक्ट जाणार.
डायरेक्ट पुढे भेटलो असतो आम्ही एकदम. डायरेक्ट पुढे भेटलो असतो टॉप लास्ट.
अरे खालापूरला तर बाहेर पडलो असतो ना, डायरेक्ट पोलिसांच्या हातात गेलो असतो माहितीये. गाडी तर फाईन फ्रीवेला गाडी भरली माहितीये का.
तर अजून दोन तास लागणार आहेत म्हणून सांगतो चला.
हा थांब जरा आता हे जायला हाणतोच घाट नसतं उतरवला परत तुम्ही पाडला वाटतं, पाडला तुझ्या ऐक नाही.
त्याचा तो आवाज आला ना
दोघं पण ना फ्री एक्सप्रेस वेला गेले दोघं पण. मॅपवर बघा आमचा मॅप
शिरा थोडा घ्या.
पाणी आहे
किती किलोमीटर पुढे गेला एक्सप्रेसला?
हा.
नाही नाही नाही, जरा पुढे गेलो, एक ब्रिज पुढे.
एक्सप्रेस
अरे तो वे होता ना असा वरून खाली जायचा होता, हा मला बोललाच नाही, सीधा वर गेलो. नंतर एकाला विचारलं तिथं बोगदा दिसला, मी बोललो बोगदा कसा लागला बाईकला. त्याला बोललो बघ फ्रीवे आहे हा, तरी नाही बोलला ना. दीड किलोमीटर आपण आतमध्ये गेलेलो,
आता माझ्याच पाठीला
तुझ्याच मागे राहतोय मी यायला.
मयूर बस बायकांसारखं. काय आलं बोचे गेले तुझे?
अरे गेला तो
बायकांसारखं बसणार मला हे बघा.
वन साइड.
नाही नाही तर वाडे करा.
हा, अरे तू त्या साईडला ना, असं असं म्हणजे बॅलन्स होईल.
हम्म. मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोललो होतो मी की हा सरळ रस्ता जाणार तो फ्री एक्सप्रेसवेला जाणार आहे आणि वाडेकर आणि मयूर त्याच वेने गेले आणि डायरेक्ट मुंबई पुणे एक्सप्रेसवेला पोचले. आणि तिकडे गेल्यावर त्यांना समजलं की इकडे बाईक वगैरे काही दिसत नाही आहे आणि मग ते परत तसेच रिटर्न आले. मित्रांनो, मी गाडी स्लो केली याचं पण कारण आहे, कारण तुम्हाला दाखवतो आता. कारण पाठी तीन बायकर रायडर्स होते, ते लोक हे बघा असे ते विरी विल्ली मारत येत होते. आणि मित्रांनो, अशा ठिकाणी जिथं गाड्या भरपूर आहेत अशा ठिकाणी असं विल्ली विल्ली मारून स्टंट करणं हे एकदम डेंजरस असतं आणि ते एकदम धोकादायक आहे.
जर खाली रोड असता तर वेगळी गोष्ट आहे, पण अशा ठिकाणी तुम्ही स्टंटबाजी करताय हे पूर्ण चुकीचं आहे, आणि ते पण एका रीलसाठी. हे बघा कसं चाललं आहे. गाड्या वगैरे इकडे अशा वेगाने धावत असतात, त्यामुळे अशा ठिकाणी स्टंट वगैरे करू नका, त्यामुळे तुमचं ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. मित्रांनो, आपली ही आता पुण्याची जर्नी इथंच संपते आहे आणि तुम्हाला जर हा माझा प्रवास आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
मित्रांनो, आमची पुण्याची ट्रिप आता संपलेली आहे आणि आता आम्ही घरी आलेलो आहे. आणि वाडेकरच्या हाताची जरा वाट लागलेली आहे. वाडेकर दाखवा.
तो मजा आली, लॉंग राईड होती, मस्त मजा आली.
मजा आली, मस्त मजा आली एकदम. राईड करायला पण भरपूर मजा आली. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल, म्हणजे पूर्ण ही जर्नी पुण्याची, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Like and share and subscribe.